स्वराज्य मित्र गणेश मंडळाच्या राजाची थाटामाटात निघाली विसर्जन मिरवणूक. यावेळी अनेक मान्यवरांनी लावली उपस्थिती. प्रथम नगरसेवक बाळासाहेब देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे, सामाजिक कार्यकर्ता सूरज सोनेकर, संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना विभाग प्रमुख श्रीनिवास यादव, अध्यक्ष ओमकार रक्पाळ, शुभम केशेतवार, संदेश वाघ, रमेश बोरकर, योगेश सगर, ऋषी बोरकर, शिवम किशन नरोटे, अंकुश नरोटे, साईनाथ लांडगे, प्रथमेश बोरकर, सबनीस काका, निळकंठवार काका, वडेपल्ली अण्णा, उदय वडेपल्ली, ढोके काका, दरोडे काका व मोठ्या प्रमाणात महिला व मुली व मंडळाचे सर्व पदाधिकारी असा मोठा जनसमुदाय उपस्थित होता. AMK news Nanded.
दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी पालदेवार नगरमध्ये स्वराज्य गणेश मंडळातर्फे अतिशय सुंदर शहरामध्ये सर्वात जास्त सुंदर मूर्ती या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि स्वराज्य गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांचा, अध्यक्ष उपाध्यक्ष यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की दरवर्षी तर या ठिकाणी अतिशय उपक्रम होतात, मात्र यावर्षी सातत्यपूर्ण नाविन्यपूर्ण त्यांनी उपक्रम घेतले. रक्तदान शिबिर असेल, खेळ असतील आणि या देशावर आपल्या ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला आणि सिंदूर ऑपरेशन केलं, आज भारत देश हा एवढ्या ताकदीनिश्चित आपला उभं टाकलेला आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, मोदी साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्यांनी सुद्धा देशासोबत ताकदीनं उभं राहण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि नांदेड वाघाळा महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 आणि शहरामध्ये सर्व नागरिकांना, भावी भक्तांना या गणेशोत्सवाच्या मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सुद्धा काळामध्ये डीजे मुक्त आणि समाज उपयोगी आणि महारक्तदान शिबिर घेऊन आपण इतर नागरिकांना कसं सहकार्य होईल हे आपण भान या ठिकाणी म्हणजे संदेश राखला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे नैसर्गिक आपत्ती झालेली आहे तर गणेश मंडळाच्या माध्यमातून बऱ्याच गरजूवंत लोकांना या ठिकाणी किट वाटप केलेले आहे, धान्य वाटप केलेले आहे, असे उपक्रम राबवले. त्यामुळं स्वराज्य गणेश मंडळाचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगले उपक्रम आणि डीजे मुक्त या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतलात आणि कुठे डीजेचा वापर न करता पारंपरिक ढोल ताशा पथकात आपण गाजावाजा करत गणरायाचं विसर्जन करतात. त्यामुळे आपल्याला सुद्धा आणि सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास आणि स्वराज्य गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गणपतीची स्थापना करून 11 दिवस अतिशय उत्कृष्ट पणे कार्यक्रम राबविले. त्याबद्दल आम्ही सर्व सिनियर सिटीजन तर्फे त्यांचे आभार मानतो आणि आमची प्रथा यांनी पुढे अशीच चालू ठेवावी ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळ यांनी यावर्षी अत्यंत शांततेनं विविध प्रकारचे देखावे उपक्रम राबवून खूप चांगल्या पद्धतीने 11 दिवस अविरत सेवा केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
गणपती बाप्पा.
सर्व गणेश मंडळाचे आभार आणि पुढेही अशीच ही सेवा चालू राहील यासाठी त्यांना आमच्या सिनियर सिटीजनकडून, पालदेवार नगरवासियांकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी पालदेवार नगर येथील सर्व नागरिकांचे व तथा सर्व आमच्या बाहेरील मित्रमंडळीचे, ज्यांनी ज्यांनी या मंडळाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आमच्याकडून असंच काही ना काही सत्कर्म घडो व चांगला संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी बुद्धी आम्हाला श्री गणेश बाप्पा देवो असेच मी मंडळाच्या तर्फे आमच्या हातून सत्कार्य घडण्याची मनभावना करून आपल्याला अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. परत एकदा पालदेवार नगरवासियांचे मनापासून आभार मानतो. आपण सदैव आमच्या पाठीशी असंच राहावं ही आमच्या अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.